बिना बोले बिना कुछ कहे सरकार समझ जाए.
E V M हटाव, E V M हटाव. निवडणुकीमध्ये गडबड करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, निवडणुकीमध्ये गडबड करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रियंका गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
E V M हटाओ, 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 E V M हटाओ. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
E V M हटाव,
काँग्रेस पक्षाचा.
मल्लिकार्जुन साहब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
E V M हटाओ, E V M हटाओ, E V M हटाओ, काँग्रेस पक्षाचा.
देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ. E V M हटाओ, देश बचाओ, E V M हटाओ, देश बचाओ, E V M हटाओ.
हे जिंकलेले नाही. या निवडणुकीमध्ये गडबड करून हे लोकांचा मतदानाचा हक्क जो आहे त्याची पायमल्ली करून सत्तेवर आलेले. आम्ही जिकडे जातो तिकडे लोक येऊन सांगतात की आम्ही हे मतदान केलं नाही. आज एका गावाचे सरपंच मला सुभेदाराला येऊन भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की आमच्या गावामधलं हे मतदान नाही असं लोक म्हणतात. हे दोनशे बत्तीसच्या मॅन्डेटने आलेलं सरकार तसं वागत नाही आहे आणि स्पष्टपणे दिसत आहे की यांच्या मनातला चोर जो आहे तो यांच्या वागण्यात दिसतो. त्यामुळे लोकशाही वाचवणे, लोकांच्या मताचंच सरकार आलं पाहिजे. प्रत्येकजण आपापले मुद्दे घेऊन लोकांमध्ये जात असतो, त्या मुद्द्याच्या पाठीशी जनता उभी राहत असते. आता हे लोक खोटारडे आहे हे आता वेगळं सांगायची गरज नाही आहे. यांनी दिलेले कुठले आश्वासन आज पूर्ण होत आहेत का? शेत शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार होते, सोयाबीनला सहा हजार रुपये देणार होते, एम एस पी करणार होते सोयाबीनची.
असे अनेक जे त्यांनी प्रॉमिसेस केले होते, आता स्वतः अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात शक्य नाही आहे.
बरं.
लाडक्या बहिणीच्या नावाने बहिणींना भीती दाखवण्याचं काम सुरू आहे.
हं, हं.
आणि असं आम्ही ऐकलं की जास्त दारूचे परवाने वाटणार आहे.
बरं.
म्हणजे बहिणीला दीड हजार रुपये देण्याचं सोंग करायचं आणि दाजीला भाऊजीला बेवडा करायचं.
हं, हं. बरं.
हाच कार्यक्रम या सरकारचा दिसतो आहे. त्यांना मतदान केलेलं नाही आहे.
बरं, एकीकडे एस टीचे दर वाढलेत, दुसरीकडे लाडक्या बहिणींचा सुद्धा विचार केला जातो. हप्ता जवळ आला की एस टीचा भाव देखील वाढतोय, काय वाटतं?
पंच्याण्णव टक्क्यांनी तिकिटांचे दर वाढले, पंधरा पॉईंट पंच्याण्णव टक्के.
हं, हं.
आणि अशा अनेक गोष्टीचे जे भाव आहे ते वाढणार आहे.
हं, हं.
आणि आपण पाहिलं असेल की आता पॅकेट संस्कृती झालेली आहे, पॅकेट बजेट जे आहे ते झालेलं आहे. ग्लुकोजचा पॉकेट एवढं होतं ते एवढं झालं. पहिले शंभर ग्राममध्ये जो पॅकेट असायचं फरसाणचं वेगवेगळ्या, ते ब्याण्णव ग्रामचं असायचं, शंभर ग्रामचं जे आपण म्हणतो ते ते नंतर झालं पंच्याऐंशी ग्रामचं, आता ते पंचावन्न ग्रामपर्यंत खाली आलेलं आहे आणि त्याच्या किमती तेवढ्याच आहे. म्हणजे महागाईमुळं लोक घेऊ शकत नाही आहे वस्तू, तर मग व्यापाऱ्यांनी ह्या क्लुप्त्या काढलेल्या आहे की त्याच्यामध्ये हवा जास्त भरायची आणि पदार्थ जो आहे तो कमी टाकायचा.
बरं.
लोकांची क्रयशक्ती कमी झाली आहे, पर्सनल लोन लोकांचे वाढलेले आहे. गोल्ड लोन जे आहे ते पन्नास टक्क्यांनी वाढलेलं आहे. तीस टक्के लोक त्यातलं आपलं सोनं सोडवू शकत नाही आहे. लोकांना लोकांजवळ कॅपॅसिटी राहिलेली नाही आहे. म्हणतात ना पॅकेट कल्चर झालेलं, पॅकेट बजेट. तर लोक पहिले पाच किलोचा तेलाचा डब्बा घेऊन जायचे घरी, आता एक किलो पण घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकत नाही आहे. त्यामुळे अर्धा किलो, पाव किलो अशा पद्धतीचे सॅचे पॅकेट जे येतात ना, ते पॅकेट लोक घेऊन राहिलेले आहेत. तर अशी परिस्थिती लोकांवर आणलेली आहे आणि त्याच्यामुळे यांना मतदान भेटण्याचं कारणच नव्हतं.
हं, हं.
लोकसभेमध्ये जो निकाल आलेला होता तो चार महिन्यामध्ये कसा बदलला. आता बाकी गोष्टी मी प्रेस कॉन्फरन्समध्ये सगळ्या तपशीलवार ज्या आहेत त्या मांडणार आहे. आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन करतो आहे, तालुका तालुका स्तरावर हे आंदोलन होत आहे आणि आम्ही निवेदन देत आहोत. पण जनतेचा पाठिंबा का भेटतो आहे? जनता आजही कार्यक्रमामध्ये आम्हाला बोलवतात, त्यांना का नाही बोलवत?
बरं.
तुम्ही तर आमदार झाले, मंत्री झाले, दोनशे बत्तीस झाले, पण त्यांना का लोकांचा पाठिंबा मिळत नाही आहे? ते स्पष्टपणे दिसतं आहे की गडबड घोटाळे केलेले आहे, ई व्ही एममध्ये घोटाळे केलेले आहे, वोटर लिस्टमध्ये घोटाळे केलेले आहे. त्याचं सविस्तर मी आता पत्रकार परिषदेमध्ये बोलणारच आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, हे लोकांनी निवडून दिलेलं सरकार नाही आहे. हे ई व्ही एमच्या माध्यमातून, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून गडबड घोटाळे करून निवडून आलेलं सरकार आहे आणि त्याच्यामुळे आज लोक जे आहे ते चिडून आहे या सरकारवर. आणि आता एका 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 त्यांनी जे काही आश्वासन दिले होते त्याला पाठ दाखवणं पण यांचं सुरू झालेलं आहे.
बरं.